तू बी बोल. एका दारुड्याने
एका दारुड्याने
पावशेर मटण आणलं.
पावशेर मटण आणलं.
त्याच्या बोट्या किती?
मला नाही माहिती.
तुला रे, तुला, तुला, तुला रे, तुला, तुला, तुला. बोट्या द्या.
का रे?
हा.
साला, हा प्रश्न बी तसा ना, याचं उत्तर सांगता येणार नाही.
हा.
बाई, बाबानं वग नाट्य राज्यानं पहिले झालं मागे.
बाबा.
या तरी वाटणार.
का बांगडा का बांगडा घालता.
एका दारुड्याने पावशेर मटण आणलं.
हा. हा.
त्याच्या बोट्या किती? तू सांग.
तीन किंवा चार.
तीन चार असं असतं का? वसरा. बाई, मुलींना पाठवा, तुमच्याशी बोलायचं आम्हाला. तू आता खरं आहे. बाई, आम्ही तुमचा कार्यक्रम बाहेरून ऐकला, बऱ्यापैकी आवडला. एक काम करा, आम्ही तुम्हाला शाही सुपारी देणी देऊन टाकतो. आपण व्यवहाराचं बोलून घेऊ. कसं आहे, तुमचं बोलणं मला आवडलं.
हा, आता सुटून बोला.
तुमचं बोलणं मला आवडलं. मी बोलून घेतो, हा?
हा, बोल.
मी.
अरे, मेन कार्यकर्ता मी आहे गावातला.
मी बोलत ना.
बाबा, मी बोलू का? मी बोलतो.
बोल ना.
व्यवहाराचं.
अगोदर रुबाब बघायचा.
मग आपला रुबाब पाहायचा आहे?
रुबाब.
गावामध्ये रुबाब कसा आहे ना?
हो.
ए, चला रे, खाली बसा रे. हो, आप्पा, तात्या, जिंकू. खाली बसा, खाली बसा. खाली बसा, खाली बसा. बसा खाली.
तुम्ही बाई बरोबर बोलाल बस ना, का बस ना.
पुढे सरकार पाय भरीन ना. आणि एवढा कर.
का हो? मी असं म्हणते, सगळे बसले, एक कोण आहे ते उभे?
हा. हा. आमचे गावाचे मेन पुढारी, आमचे मालक.
तुमचे मालक?
हा.
ते बसलेले ना अजून.
I can't sit like this place.
बापरे, पाहिलं का केळं समजलं अशी?
फक्त रोहिणी समजलं.
फक्त रोहिणी समजलं.
Oh, Miss Rohini, I can't, मी सांगत रे आबा. I can't sit like this place. अशा विचित्र जागेवरती मी बसू शकत नाही.
हा, I can't sit like this place. No विचित्र जागा, नो बेठिंग.
का बसू शकत नाही?
त्यांच्या गांडीला गांडफोड झाला.
बसले.
हा, फुटला मग तो. बाई, व्यवहार कसा झाला पाहिजे?
एका झटक्यात, एका शब्दात, पांचटपणा करायचा नाही.
बापरे, तुम्हाला कसं माहिती झालं? पांच झालं आमचं.
पांचटपणा करता.
नाही, नाही, पांचटपणा नाही. एका झटक्यात एका व्यवहारात मोकळे भाऊ. हा, खरं सांगा बाई, खरं सांगा, तुमची शाही सुपारी बेना किती आहे?
82,000 घेणार.
बाबा, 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 82,000?
हो.
बापरे.
बाई, 82,000?
हा. हा.
तुम्ही एक काम करा ना.
काय?
ब्याऐंशी हजार घेणार.
एक काम करा ना.
काय?
तुम्हाला त्या वरला दोन आहेत ना?
हा.
त्या कमी करी टाका तुम्ही.
त्या अजिबात कमी व्हावा नाही.
नाही ना, गायरा मोठा आहेत त्या दोन.
त्या अजिबात कमी व्हावा नाही.
नाही ना, करी टाका ना.
नाही.
करी टाका बाई तुम्ही दोन त्या. औ.
त्या बाईला म्हणा.
हा.
तुम्हाला दोन गैरा मोठा आहे.
हा.
मानवर दाबणार नाही.
हा, अहो पण तसं नाही, आमचा 40 पोरांचा ग्रुप आहे.
हो.
2-2 हजार रुपये गोळा करता, 80,000 रुपये येऊ गोळा होऊन जाता. पण ते वरचे दोन आहे ना, कोणी 10 देतो, कोणी 100 देतो, कोणी 50 देतो, इतकी मोठी चिल्लर होऊन जाते, ते आमच्याकडे दाबली जात नाही.
अजिबात कमी होणार नाही.
हा.
कमी होणार नाही.
गैरा मोठा आहेत बाई त्या, कमी करी टाका तुम्ही.
सांगितलं नाही एक वेळेस.
नाही ना.
कमी होणार.
तू जर तिथे रात भरवी त्या दोन कमी करायला जातो तो त्या दोन कमी होणार नाही. व्यवहार कसा करणार पडेल साला मी बोलत म्हणे. बाई, मूर्ख आहे, त्याच्या नादी लागू नका तुम्ही. माझं बोलणं आहे का बाई? त्याचं सोडा, व्यवहार सांगा ना बाई, व्यवहार कसा दोन शब्दात ना. किती सांगितले तुम्ही?
82,000.
अहो, 82,000 सोडा, हे तुमचे वरचे दोन कमी करा आणि 80,001 रुपया तुम्ही घ्या.
ठीक आहे, ऐकल्या, आम्ही आमनावरला दोन कमी करू.
हा.
पण तुम्हाला तो येईल ना, त्याला कट करणं पडेल.
बापरे, अहो बाई, तुम्हाला त्या वरला दोन आहेत ना?
हा.
त्या कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होईना, बस मग काही खरं नाही.
अहो, कट करी टाका, काय होईल?
तुम्हाला त्या वरला दोन आहे ना, कमी जास्त होऊ शकतील, पण आमना जर एक कट होईना,
अरे,
आता हे.
व्यवहार असं आहे. एक काम करा, तुमचं बी जाऊ द्या, त्याचं बी जाऊ द्या, तुमचंही जाऊ द्या, त्याचंही जाऊ द्या. 80,501 रुपया तुम्ही घ्या. दंड आहे. पटलं तुम्हाला? ओके.
आता तुमची नावं सांगा.
नाव सांग.
अभी मैं क्या बोलता?
हा, चालू मराठी बोलत होते ना.
अभी मेरे को मराठी समझेंगे भी ना, ना आएंगे भी ना. मैं डायरेक्ट हिंदी में बात करूंगा.
आणि मी?
हाँ, तुम भी हिंदी में बोलना मेरे से.
चलेगा.
हाँ, समझेंगे ना मेरे को? हाँ.
हाँ.
मराठी समझेंगे ना, हिंदी बोलना.
हाँ, चलेगा.
हाँ, हिंदी का टाइम हो गया अभी.
हाँ.
मैं क्या बोलता?
क्या बोलता?
तुम्हारी खोलो ना, हमारा डालो.
क्या रे?
तुम्हारी डायरी खोलो, हमारा नाम डालो.
ऐसा बोलना फिर.
वैसा ही बोल रहा था ना.
हाँ.
इनका नाम लिखो आगे.
इनका नाम?
हाँ.
नाम उधर फॉरेन के नाम.
फॉरेन के नाम बताता आपने?
Yes, yes, yes.
ओ हो हो, लिखो.
इनका नाम?
शेटा उगले. हो, साला उगले आडनाव है.
हाँ.
शेठ लोग बोलते.
हाँ.
वो पता है. तू एक काम कर, वो शेठ को अलग कर और उगले को अलग कर. वो साला एक साथ में करेगा तो है ना.
नहीं हो, मैं शॉर्टकट बताता.
कैसा?
शेट उगले.
वो छोड़ साला, इधर का नाम बोल.
इधर का नाम?
क्रांती सोनवणे.
क्रांति सोनवणे. इनका नाम?
शेट रुतले.
ए, रुतले शेठ.
हा, रुतले शेठ.
रुतले शेठ.
आणि इनका नाम?
क्या?
पुच्ची चाटे.
बाई, नाव कसं आहे ते ऐकून घ्या. आता माझं नाव कसं आहे? क्रांती कुमार सोपान सोनवणे. मग मला कसं म्हणाल? क सो सोनवणे. आता याचं नाव काय आहे? दुर्गेश भानुदास सोनवणे का रे?
हा, दुर्गेश बानाबाई सोनवणे.
साला आहे तो म्हणा तरी मला सासरा नाव माहिती नाही.
बापरे.
असो. कसं शॉर्टकट आहे बाई. माझं नाव कसं के एस सोनवणे, याचं नाव कसं आर बी तायडे.
हा.
तसं त्याचं नाव आहे पुची चाटे, म्हणजे पुंडलिक चिंतामण चाटे.
म्हणजे पुच्ची चाटे.
ठीक आहे,
नाम अच्छा नहीं हो.
हाँ, चले क्या? अच्छा नहीं नाम?
नहीं.
दूसरा भी नाम है उसका.
क्या?
रोज.
रोज.
इसका नाम मेरी.
मेरी.
उसका नाम?
उसका नाम?
मारलो.
अरे.
मारता का तुम्हाला काय डोकं आहे का?
नाव सांगताय.
हो, नाव बरोबर आहे ना त्याचे. बाई, त्यांनी हा धर्म सोडून ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे.
हा.
त्याचं ओरिजिनल नाव काय? याचं नाव विशाल आहे. त्याचं नाव काय आहे त्याचं नाव? भैया, त्याचं नाव काय आहे? किरण आहे.
इजडा.
हो, किरण आहे. मग त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यामुळे त्यांचे नाव चेंज झाले.
हा.
याचं नाव ठेवण्यात आलं रोज, त्याचं नाव ठेवण्यात आलं मेरी आणि त्याचं नाव ठेवण्यात आलं
मारलो.
मग त्या तीन तीन एक.
हाँ, रोज मेरी मारलो.
अभी तुम्हारा नाम बताओ.
मेरा नाम?
हाँ.
हाँ, हाथ में दूं क्या मुंह में दूं?
क्या रे?
प्रसाद.
प्रसाद. इधर का नाम बताओ.
इधर का नाम?
हाँ.
रमेश तायडे.
रमेश तायडे.
कुकड़े बैठ खड़े.
ये क्या है?
सरनेम.
रमेश तायडे, कुकड़े के अटकड़े.
हाँ, आणि उनके ही आगे मेरा नंबर लिखो.
बताओ फिर अभी.
नहीं, तुम्हारा नहीं, वो तुम चावट लोग है. तमाशे की तारीख बहुत दूर रहेंगी, तब तक तुमको फोन लगा, किधर है तुम्हारा तमाशा ना? हमारे देखने को काय को आ रहे हैं, सुनने को?
बताओ नंबर.
हाँ, मोबाइल में लिखो, मोबाइल में डालो.
हाँ.
ओ, हमको चलता नहीं, तुमको 12 ही महीने नंबर डायरी में लिखते हैं, वैसे चलता नहीं, मोबाइल में लिखो.
बताओ.
हाँ. एक.